नकळत झाले प्रेम भाग 3. हा हा करता फर्स्ट सेमिस्टरची एक्झाम जवळ येते आणि त्यामुळे रुद्रचं सगळं लक्ष फक्त आणि फक्त अभ्यासावर असतं. तो वंशला पण मानवतो की त्याला काही दिवस गार्डनमध्ये वंशसोबत खेळण्यासाठी यायला नाही जमणार. वंश आधी थोडा नाराजच होतो, पण त्याला लहान वयातच खूप समजूतदारपणा आलेला होता. त्यामुळे तो रुद्रला परवानगी देतो. रुद्र आणि बाकी सगळ्यांना एक्झामच्या स्टडीसाठी कॉलेजमधून काही दिवस आधी सुट्टी मिळते. त्यामुळे रुद्रला मायराला भेटता येणार नव्हतं ह्याचं त्याला खूप वाईट वाटत होतं. पण त्याने अभ्यासासाठी स्वतःची समजूत काढली होती आणि त्यानेही अभ्यासाला जोमाने सुरुवात केली होती. रुद्र, प्रियंका आणि अतुल ग्रुप स्टडी करायचे, त्यामुळे त्यांना अभ्यास करणं खूप सोपं झालं होतं. फायनली एक्झामला सुरुवात होते आणि बघता बघता एक्झामचा शेवटचा पेपर येतो. त्या दिवशी रुद्रच्या क्लासवर मायरा लेक्चरसाठी आली होती. खूप दिवसांनी रुद्र आणि मायरा एकमेकांना भेटले होते आणि त्यांचा आनंद दोघांच्याही चेहऱ्यावर साफसाफ दिसून येत होता. रुद्र पेपर पूर्ण करतो. मायरामुळे रुद्रला आजचा पेपर खूप छान जातो. जणू मायरा रुद्रसाठीच लकीच बनली होती. एक्झाम संपल्याची बेल वाजते आणि सगळे स्टुडंट्स आनंदाने शेवटचा पेपर सबमिट करतात. रुद्रचा ग्रुप कॅन्टीनमध्ये येऊन मस्त पार्टी करतो आणि सुट्टीमध्ये काय काय करायचं ह्याचं प्लॅनिंग सुरू होतं. सगळे मिळून सुट्टीमध्ये गोवा जाण्याचा प्लॅन करतात, तर रुद्र पण तयार होतो. सगळे आपापल्या घरी येतात. रुद्र आज खूप दिवसांनी वंशला भेटायला जाणार होता. त्याने तसं वंशला प्रॉमिसच केलं होतं की जशी एक्झाम संपेल तसं तो गार्डनमध्ये येईल. रुद्र गार्डनमध्ये येतो तर वंश त्याची आतुरतेने वाट पाहत बसला होता. रुद्राला बघून वंशच्या चेहऱ्यावर एक मोठी स्माईल येते आणि पळतच जाऊन रुद्राला मिठी मारतो. रुद्र देखील त्याला लाडाने उचलून घेतो आणि त्याच्यासाठी आणलेला चॉकलेटचा बॉक्स त्याच्या हातात देतो. वंश खूप खुश होतो. Wow, chocolates, thank you Rudra, असं बोलून वंश रुद्रच्या गालावर किस करतो. रुद्र म्हणतो, मग मला मिस केलं की नाही? वंश म्हणतो, खूप मिस केलं ना मी तुला. तुझे पेपर गेले कसे गेले? रुद्र म्हणतो, खूप छान, असं बोलून तो वंशला खाली उतरवतो. वंश म्हणतो, चल आज आपण पकडापकडी खेळू, असं बोलून दोघेही छान खेळू लागतात. खूप वेळ खेळल्याने ते दोघेही दमतात आणि गप्पा मारायला सुरुवात करतात. वंश म्हणतो, रुद्र ऐक ना, मी उद्यापासून नाही येणार खेळायला. रुद्र नर्वस होत म्हणतो, का? वंश म्हणतो, कारण मी मम्मा आणि आजीसोबत फिरायला जातोय, मला पण स्कूलला सुट्टी आहे ना. रुद्र म्हणतो, काही हरकत नाही, मी पण तसं बाहेरच जाणार आहे माझ्या बाकीच्या फ्रेंडसोबत, मग आपण आल्यावर खेळूयात, चालेल ना? वंश म्हणतो, यस, असं बोलून तो रुद्राला एक गोड मिठी मारतो आणि त्याला बाय बोलून आजीसोबत निघून जातो. रुद्र पण घरी येतो. आज खूप दमल्यामुळे रुद्र लगेच झोपी जातो. सकाळ होते, पण आज कॉलेज नव्हतं, त्यामुळे रुद्र गाढ झोपला होता. गेले काही दिवस अभ्यासामुळे देखील त्याचं जागरण झालं होतं. माई त्याला उठवायला येते. माई म्हणते, रुद्र उठ, बघ सकाळ झाली आणि तुम्हाला आज गोव्याला पण जायचंय ना? माईचं बोलणं ऐकून रुद्र पटकन उठतो. रुद्र म्हणतो, हो का माई, मी तर साफ विसरलोच गेलो. मला बॅग पॅक करायची आहे, शॉपिंग पण करायची आहे. सिट माई. माई म्हणते, अरे शांत हो, होईल सगळं आरामात, तू फ्रेश हो, मग मी शॉपिंगला जा.
हवं तर मी बॅग पॅक करून ठेवते तुझी, ओके? रुद्र म्हणतो, Mai are you so cute, thank you so much. असं बोलून रुद्र फ्रेश व्हायला जातो. रुद्र नाश्ता करत असताना अतुल आणि प्रियंका पण येतात. प्रियंका म्हणते, अरे रुद्र चल लवकर, आपल्याला शॉपिंगला लेट होईल नाहीतर. रुद्र म्हणतो, हो झालंच आहे माझं. असं बोलून तिघेही शॉपिंगला जायला निघतात. ते एका मॉलमध्ये येतात. तिथे छान शॉपिंग करतात. नवीन ड्रेस, नवीन शूज आणि गोव्यासाठी लागणारं बाकी सगळं छोटं मोठं सामान खरेदी करतात आणि खाण्यासाठी एका हॉटेलमध्ये जातात. तर तिथे छान खाऊन झाल्यावर घरी जायला निघतात. तेवढ्यात रुद्रला मायरासारखी दिसणारी एक मुलगी दिसते. रुद्र म्हणतो, गाईस ती मायरा आहे का? I mean Myra ma'am. Priyanka म्हणते, अरे दिसते तर मायरासारखीच. अतुल म्हणतो, मॅमच आहे ना ती, पण ती इथे काय करतीये? रुद्र म्हणतो, चला विचारूयात. प्रियंका म्हणते, कशाला, ती काय मैत्रीण आहे आपली. रुद्र म्हणतो, चल तर. असं बोलून तो पळतच मायराकडे जातो. रुद्र म्हणतो, हाय मॅम. मायरा रुद्रकडे बघते आणि काही क्षण त्यालाच बघत राहते. रुद्र म्हणतो, मॅम. मायरा म्हणते, हा हाय. रुद्र, तू इकडे? प्रियंका आणि अतुल म्हणतात, हाय मायरा मॅम. मायरा म्हणते, हॅलो गाईस. प्रियंका म्हणते, मॅम आमचा ग्रुप पिकनिकसाठी गोवा जातोय, सो त्याचीच शॉपिंग करायला आलोय. मायरा म्हणते, गोवा नाईस, तुम्ही सगळे जाताय का? रुद्र म्हणतो, हो मॅम, तुम्ही पण याल आमच्यासोबत. मायरा रुद्रकडे बघतच राहते. प्रियंका म्हणते, अरे वेडा आहेस का, त्या कशा येतील? मायरा म्हणते, हो I mean मला नाही जमणार, मी पण माझ्या फॅमिलीसोबत बाहेर जातीये. अतुल म्हणतो, ओके मॅम, एन्जॉय. मायरा म्हणते, you two guys have fun, bye and take care. असं बोलून ती एक नजर रुद्रकडे टाकते आणि निघून जाते. रुद्र तिला पाठमोरी जाताना बघत राहतो. तेवढ्यात प्रियंका त्याला जोराने मारते. रुद्र, वेडा झालायस तू? मॅमला पिकनिकसाठी कोण विचारतं का, ते पण गोव्याला? अतुल म्हणतो, नाही तर काय, त्या मायरा मॅम होत्या म्हणून, दुसरं कोणी असतं ना तर. रुद्र म्हणतो, ती मायरा होती म्हणूनच विचारलं ना. प्रियंका म्हणतो, काय बोललास? रुद्र भानावर येतो आणि सावरासावर करायला लागतो. रुद्र म्हणतो, अरे म्हणजे त्या आता आपल्या क्लासमध्ये मिसळल्यात ना, सगळेजण त्यांना लाईक पण करतात आणि त्या स्ट्रिक्ट दिसत असल्या तरी खूप क्यूट, I mean खूप छान आहेत म्हणून म्हटलं. अतुल म्हणतो, तू पण ना रुद्र, चल आता पॅकिंग कर, पॅकिंग पण करायची आहे ना. सगळे घरी जातात आणि संध्याकाळी निघायची तयारी करतात. त्यांनी एक मिनी बस बुक केलेली असते. त्याच बसने ते गोव्याला जाऊन येणार होते. संध्याकाळ होते आणि सगळे गोव्याला जायला निघतात. सगळे छान गप्पा मारत, गाणी गात, थट्टा मस्करी करत, मस्त एन्जॉय करत गोव्याला जात असतात. रुद्र शरीराने तिथे होता पण मनाने तो अजूनही वंश आणि मायरामध्येच गुंतला होता. त्याला दोघांचीही कमी प्रखरतेने जाणवत होती. सकाळी 10 वाजता त्यांची बस हॉटेलवर पोहोचते आणि सगळे फ्रेश होऊन एकत्र भेटायचं ठरवतात. त्यांचा 10 जणांचा ग्रुप असतो. त्यामध्ये 4 मुली आणि 6 मुलं. त्यामुळे ते मुलींसाठी एक रूम बुक करतात आणि मुलांसाठी एक रूम. सगळेजण रूममध्ये जाऊन पटकन फ्रेश होतात आणि रिसेप्शनवर येऊन भेटतात. सगळे इतका लांबचा प्रवास करून आले होते तरी सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक तेज होतं. सगळे गोव्यामध्ये एन्जॉय करायला सज्ज होते. त्यांच्यासोबत एक टुरिस्ट गाईड देखील असतो. तो त्यांना गोव्याच्या फेमस ठिकाणी घेऊन जाणार असतो.
त्यामध्ये वेगवेगळे बीच, किल्ले, चर्च, रेस्टॉरंट्स दाखवणार होता. सगळा ग्रुप गोव्यामध्ये 10 दिवसांसाठी आला होता आणि त्यांचा गोव्यातला फिरण्याचा, एन्जॉय करण्याचा पहिला दिवस होता. सगळे छान फिरतात, शॉपिंग करतात, सेल्फीज काढतात. त्यांचं हॉटेल पण खूप छान होतं. सगळेजण ते गोव्यातले 10 दिवस खूप छान एन्जॉय करतात. रुद्र पण खूप एन्जॉय करतो, पण मध्ये मध्ये तो मायरा आणि वंशला मिस पण करायचा. कधी कधी तर त्याला मायराचा भास देखील व्हायचा आणि नंतर तो स्वतःवरच हसायचा. सगळे आता बांद्राला परत येण्याची तयारी करतात. सगळे जरा नाराजच असतात. गोव्यातले ते 10 दिवस कसे गेले त्यांना समजलंच नाही. सगळे आपल्या घरी परत येतात, पण त्यांचं कॉलेज सुरू व्हायला अवकाश होता. रुद्र गार्डनमध्ये जायचा, पण वंश पण अजून माघारी आला नव्हता. त्यामुळे तो आपला ग्रुप सोबतच क्रिकेट खेळत असे. रुद्र थोडे दिवस आपल्या आईबाबांकडे बँगलोरला राहायला जातो. तिथे त्याचे आईबाबा रुद्रचे खूप लाड करतात. त्याला नवीन नवीन व्हिडिओज गेम आणून देतात. त्याला एक नवीन गिटार पण घेऊन देतात. रुद्रला वाचनाची आवड असते म्हणून बुक्स आणतात, पण रुद्रचं कशातच मन लागत नव्हतं. त्याच्या डोक्यात फक्त मायरा आणि वंश. काही दिवसांनी रुद्र बांद्रात येतो आणि कॉलेज सुरू होतं. कॉलेज सुरू होणार म्हणून रुद्र जाम खुश होता. खूप दिवसांनी तो आज मायराला भेटणार होता, तिला बघणार होता, म्हणून त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक आली होती. सगळे कॉलेजमध्ये येतात आणि कॅन्टीनमध्ये थोडा टाइमपास करून लेक्चरला जातात. सगळ्यांचं नवीन सेमिस्टर सुरू झालं होतं. सब्जेक्टसाठी काही टीचर चेंज झाले होते, तर काही तेच टीचर कंटिन्यू करणार होते. मायराला मात्र रुद्रचा क्लास यावेळी लेक्चरसाठी मिळाला नव्हता. त्यामुळे रुद्र खूप दुःखी झाला होता आणि मायराच्या चेहऱ्यावर देखील ह्या गोष्टींची नाराजी दिसून येत होती. फर्स्ट सेमिस्टरचा निकाल लागला आणि रुद्र त्याच्या क्लासमधून फर्स्ट आला होता, पण त्याला ह्या गोष्टींचा आनंद बिलकुल झाला नव्हता. रुद्रचा रिझल्ट बघून मायरा त्याला विश करायला आपल्या स्टाफ रूममध्ये बोलावून घेते. रुद्र स्टाफ रूममध्ये येतो. मायरा म्हणते, काँग्रेट्स रुद्र. रुद्र म्हणतो, thank you ma'am. रुद्रचा उतरलेला चेहरा बघून मायरा विचारते. मायरा म्हणते, काय झालं रुद्र, तू पहिला आलाय ह्याचा आनंद तुझ्या चेहऱ्यावर दिसत नाहीये. रुद्र म्हणतो, असं काही नाही मॅम. मायरा म्हणते, मग कसं चाललंय सेकंड सेमिस्टर? रुद्र म्हणतो, ठीक, पण तुम्ही नाहीये तर. असं बोलून रुद्र स्वतःला सावरतो. मायरा म्हणते, अरे मी नसले म्हणून काय झालं, बाकीचे टीचर्स आहेत की, आणि ते तर माझ्यापेक्षाही खूप चांगले आहेत. रुद्र म्हणतो, मी निघू मॅम, मला लेक्चर आहे. मायरा म्हणते, बरं ठीक आहे, जाऊ शकतोस. रुद्र तिथून निघून जातो. खरं तर रुद्र स्वतःवरच चिडला होता. तो असा का वागत होता ते त्यालाही समजत नव्हतं आणि त्यामुळे त्याला स्वतःची अजूनच चीड येत होती आणि नकळत का होईना तो राग आज मायरावर निघाला होता. रुद्र स्वतःशीच बोलतो, अरे यार, हे काय करतोय मी, मी का असा वागतोय आणि सगळा राग आज मी मायरावर काढला. तिची बिचारीची ह्यात काही चूक, तिला काय वाटलं असेल माझ्याबद्दल. What's wrong with me man.
बाकीचे टीचर्स पण चेंज झालेत, बट मला फक्त मायराच्याच नसण्याने एवढा का फरक पडतोय? मायराच्या नसण्याने माझी एवढी चिडचिड का होतीये? मला माहितीये की मी तिला लाईक करतो, पण ते एक आकर्षण होतं असंच मला नेहमी वाटायचं. पण आता इतका का त्रास होतोय मला? जसं मी तिला लाईक नाही तर तिच्या प्रेमात मला काहीच कळत नाहीये. रुद्रला समजतच नव्हतं की त्याला मायराबद्दल जे वाटतंय ते आकर्षक आहे की प्रेम. मायराशिवाय रुद्रला हे सेमिस्टर घालवणं खूप जड जात होतं. प्रत्येक लेक्चर आणि प्रॅक्टिकल्स अटेंड करणं त्याला जीवावर यायचं. कधी कधी तर तो कॉलेजला यायचाच नाही आणि कॉलेजला आला तरीही लेक्चर्स आणि प्रॅक्टिकल मिस करायचा. त्याचं अभ्यासावरून पण लक्ष कमी होत चाललं होतं. 2 युनिट टेस्टमध्ये पण त्याला खूप कमी मार्क्स मिळतात. तो गार्डनमध्ये वंशला भेटायला जायचा, पण तिथे देखील तो कुठेतरी हरवल्यासारखाच असायचा. मायराला रुद्रच्या अशा वागण्याबद्दल समजतं आणि तो असा का वागतो ह्याचाही अंदाज तिला येतो, म्हणून ती त्याच्याशी ह्यावरती बोलायचं असं ठरवते. कॉलेज सुटतं आणि सगळे घरी जायला निघतात. रुद्र देखील प्रियंका आणि अतुल सोबत जायला निघतो. तेवढ्यात त्याला मायरा दिसते आणि ती त्याला आपल्याकडे येण्याचा हळूच इशारा करते. रुद्र प्रियंका आणि अतुलला पुढे जायला सांगतो आणि ते दोघे निघून गेल्यावर रुद्र मायराकडे जातो. मायरा म्हणते, कसा आहेस रुद्र? रुद्र म्हणतो, ठीक. मायरा म्हणते, मला जरा बोलायचं तुझ्याशी. रुद्र म्हणतो, बोला ना. मायरा म्हणते, इथे नको. रुद्र म्हणतो, मग? मायरा म्हणते, इथे जवळच एक कॉफी शॉप आहे, तिथे जायचं का? रुद्र म्हणतो, हां. असं बोलून ते दोघे निघतात. रुद्र आपल्या बाईकवरून येतो तर मायरा आपल्या गाडीतून. थोड्या अंतरावर एक कॉफी शॉप असतं, तिथे ते दोघेही आपापल्या गाड्या पार्क करून आत जातात. एका टेबलवर बसून कॉफीची ऑर्डर देतात. थोडा वेळ असाच जातो. दोघांपैकी कुणीच काही बोलत नसतं. ते दोघेही असे एकत्र पहिल्यांदाच भेटले होते, त्यामुळे त्यांच्यात एक ऑकवर्डनेस आला होता. रुद्र मध्ये मध्ये तिला चोरून बघत असतो. मायराची पण हालत काही वेगळी नव्हती आणि थोड्या वेळाने मायराच बोलण्याची पुढाकार घेते. मायरा म्हणते, रुद्र काय चाललंय? रुद्र म्हणतो, कुठं काय? मायरा म्हणते, मग तू असा का वागतोयस? रुद्र म्हणतो, कसा वागतोय मी? मायरा म्हणते, रुद्र काय चाललंय? तू अशी विचित्र उत्तर का देतोयस मला? रुद्र म्हणतो, कारण तुम्ही मला विचित्र प्रश्न विचारताय मॅम, तुम्हाला नक्की काय विचारायचं? मायरा म्हणते, ओके फाईन, मी डायरेक्टलीच विचारते. रुद्र, मी गेले काही दिवस बघतीये, इनफॅक्ट हे सेमिस्टर सुरू झाल्यापासून तू कॉलेजला रेग्युलर येत नाहीयेस, नाही तू लेक्चर्स नीट अटेंड करतोय आणि नाही प्रॅक्टिकल्स. तुला तर 2 युनिट टेस्टमध्ये मार्क्स पण खूप कमी पडलेत. मी विचारू शकतेस का? रुद्र म्हणतो, माहीत नाही. मायरा म्हणते, रुद्र हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाहीये. रुद्र म्हणतो, मी काय उत्तर देऊ? माझ्याकडे पण ह्या सगळ्या प्रश्नांची काहीच उत्तर नाहीयेत. मला पण कळत नाहीये की मला असं का होतंय, मी असं का वागतोय, मला खरंच नाही माहिती. रुद्र जरा वैतागलाच होता, कारण गेले काही दिवस तो देखील ह्याच प्रश्नांनी त्रासलेला होता. त्याला पण ह्या प्रश्नांची उत्तर अजूनही सापडली नव्हती. तो अजूनही प्रेम आणि आकर्षण ह्यामध्येच कन्फ्यूज होता.
आणि त्याला होत असलेला त्रास मायरालाही जाणवत होतो. मायरा म्हणते, ओके जस्ट रिलॅक्स. असं बोलून ती रुद्रच्या हातावर आपला हात नकळत ठेवते आणि त्या स्पर्शाने दोघेही शहारून जातात आणि काही वेळ ते एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात. तेवढ्यात वेटर कॉफी घेऊन येतो आणि दोघेही भानावर येतात. रुद्र मायराच्या हाताकडे बघतो. मायराचं पण लक्ष आपल्या हाताकडे जातं आणि ती आपला हात बाजूला करते. रुद्र म्हणतो, I am sorry ma'am, मी तुमच्यावर चिडून बोललो, बट सिरियसली मला खरंच कळत नाहीये की असं का होतंय. मायरा म्हणते, मला कळतंय तुला असं का होतंय, पण रुद्र तुला ह्यातून बाहेर पडावं लागेल. किती दिवस तू असंच वागणार आहेस? रुद्र म्हणतो, काय होतंय मला सांगा ना मॅम. मायरा म्हणते, रुद्र मी तुला आधीही बोलले होते की हे एक आकर्षक आहे, त्याच्या पलीकडे काहीच नाही आणि ही नॉर्मल गोष्ट आहे. पण तू जर ह्याच गोष्टीचा सतत विचार करत राहिलास ना तर तुलाच त्रास होईल आणि मी तुला असं नाही बघू. एवढं बोलून मायरा स्वतःला सावरते. मायरा म्हणते, हे बघ रुद्र, तुला आता तुझ्या स्टडीवर, तुझ्या एक्झामवर फोकस करायला हवं आणि तू बोलला होतास ना की तू इंजिनियर व्हावं असं तुझ्या पॅरेंट्सचं स्वप्न आहे आणि तू त्यांचं प्रत्येक स्वप्न पूर्ण करणार. रुद्र मानेनेच हो बोलतो. मायरा म्हणते, रुद्र ह्या सगळ्यामध्ये अडकून राहू नकोस, तुझंच नुकसान आहे. तुला समजतंय ना मी काय सांगण्याचा प्रयत्न करतेय ते? रुद्र म्हणतो, हां. मायरा म्हणते, गुड, मग मला आता तुझ्यामध्ये पहिलेवाले चेंजेस हवे, मला तू आधीसारखा हवाय. होशील ना परत तू पहिलेवाला रुद्र? रुद्र मायराकडे पाहत राहतो. तिच्या डोळ्यात रुद्रबद्दलची आपुलकी आणि काळजी दिसत होती. रुद्रमध्ये होणाऱ्या बदलामुळे तिला होणारा त्रासही रुद्राला जाणवत होता. थोडा वेळ असाच निघून जातो. दोघे आपापली कॉफी घेतात आणि मायरा निघून लागते. मायरा म्हणते, रुद्र मी येते आणि मी जे सांगितले त्यावर वर्कआउट करशील अशी ही आशा करते. असं बोलून मायरा निघणार तेवढ्यात रुद्र बोलतो, मॅम एवढा विश्वास का आहे माझ्यावर? माझ्याबद्दल एवढी काळजी, आपुलकी का वाटले तुम्हाला? मायरा ह्यावर काहीच नाही बोलत. रुद्र म्हणतो, मला तर माझ्या प्रश्नांची उत्तर मिळत नाहीयेत, पण तुम्हाला देखील हे प्रश्न पडत असतील ना? तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला मिळाली आहेत का उत्तर की हे आकर्षक आहे की प्रेम? मायरा म्हणते, मला निघायला हवं रुद्र, उशीर होतोय, बाय, टेक केअर. असं बोलून मायरा घाईतच निघून जाते, कारण तिच्याकडे पण ह्याची काहीच उत्तर नव्हती. ती सुद्धा रुद्रसारखीच द्विअवस्थेत होती. तिलाही उमजत नव्हतं की तिला रुद्रबद्दल जे वाटतंय ते नक्की अट्रॅक्शनच आहे की अजून काही. मायरा गाडीत बसते आणि रुद्रच्या बोलण्याचा विचार करू लागते. मायरा स्वतःशीच बोलते, रुद्र मी तरी काय सांगू तुला, मला पण ह्याची उत्तर नाही माहीत. माझी पण हालत तुझ्यासारखीच आहे. पण रुद्र आपल्याला एकमेकांपासून दूर राहावं लागेल, कारण जरी तुला अंदाज नसला तरी मला खात्री आहे की आपल्या नात्याला काहीच फ्युचर नाहीये आणि काहीही झालं तरी तुला ह्यातून बाहेर पडावंच लागेल. मायरा गाडी सुरू करून घरी जायला निघते. मायराला समजत होतं की रुद्रसोबत काय होतंय, पण तिला ह्या गोष्टींचाही अंदाज होता की त्यांच्या नात्याला काहीच भविष्य नसणार. त्यामुळे तिला ह्या प्रश्नांची उत्तर शोधायची देखील नव्हती, कारण उत्तर जरी मिळाली तरी अजून खूप सारे प्रश्न असे होते ज्याची उत्तर रुद्राला तोडून ठेवणार होती.
आणि त्याची अशी हालत मायराला पाहवणार नव्हती आणि म्हणूनच ती ह्या नात्याला आकर्षणाचं नाव देऊन रुद्रपासून अंतर वाढवत होती. रुद्र पण घरी येतो आणि फ्रेश होऊन वंशसोबत खेळायला गार्डनमध्ये जातो. पण त्याच्या डोक्यात अजूनही मायराचेच विचार चालू होते. आज तिने जे काही सांगितलं, जे काही समजावलं त्यावर तो विचार करत होता. वंश वयाने लहान होता, पण त्याला समजूतदारपणा त्याच्या वयाच्या मानाने जास्तच होता. तो रुद्रला रोज उदास बघत होता आणि त्याला रुद्रचं असं उदास असणं अजिबात आवडायचं नाही. वंश म्हणतो, काय झालं रुद्र, तू इतका सॅड का आहेस? रुद्र म्हणतो, काही नाही बच्चू. तो म्हणतो, मी तुझा फ्रेंड आहे ना, मग सांग ना, मी लहान असलो तरी मला सगळं समजतं अशी माझी मम्मा मला सांगते. रुद्र हसतो आणि बोलतो, मला माहिती आहे तुला सगळं समजतं. वंश म्हणतो, मग सांग ना काय झालं? एक मिनिट, तू तुझ्या गर्लफ्रेंडवर लुसलाय का? वंशचं असं बोलणं ऐकून रुद्र अवाकच होतो. वंशला इतक्या लहान वयात गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बद्दल कसं माहीत ह्याचं रुद्राला आश्चर्य वाटतं. रुद्र म्हणतो, वंश तुला कसं माहीत रे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बद्दल? अजून लहान आहेस तू. वंश म्हणतो, मी बोललो होतो ना की मला सगळं समजतं आणि माझी पण स्कूलमध्ये एक गर्लफ्रेंड आहे, मी पण तिच्याशी रोज भांडतो. तू पण भांडलाय का तुझ्या गर्लफ्रेंडसोबत? रुद्र म्हणतो, मला हेच माहिती नाही की ती माझी कोण आहे, मग भांडण्याचा प्रश्न येतोच कुठं? वंश म्हणतो, म्हणजे? रुद्र म्हणतो, काही नाही, तुला नाही समजणार. पण वंश मला एक सांग, तुझी गर्लफ्रेंड कशी काय असू शकतेस? वंश म्हणतो, आले गर्लफ्रेंड म्हणजे ती एक गर्ल आहे आणि माझी फ्रेंड पण आहे ना, म्हणून ती माझी गर्लफ्रेंड. कलाल. रुद्र वंशच्या ह्या निरागस उत्तरावर हसतो. रुद्र स्वतःशीच म्हणतो, लहान मुलं पण आपलं आयुष्य किती छान जगत असतात ना, स्वतःच्याच जगात असतात ना, कसली आशा ना कसलं दुःख. वंश म्हणतो, काय झालं रुद्र? वंशची हाक ऐकून रुद्र भानावर येतो आणि दोघे खेळू लागतात. खूप वेळ खेळल्यावर रुद्र घरी येतो आणि रात्रीचं जेवण करून आपल्या रूममध्ये जातो. रुद्र स्वतःशीच बोलतो, I think Myra बरोबर बोलतीये, मी खूप बदललोय, मी असा आधी कधीच नव्हतो. ठीक आहे ना, मायरा लेक्चरला नसली म्हणून काय झालं, ती कॉलेजमध्ये आहे हेच खूप आहे माझ्यासाठी आणि तिला आनंदी बघायचं असेल तर मला पहिल्यासारखं व्हावं लागेल, कारण तिच्या आनंदातच माझा आनंद आहे आणि माझ्या दुःखात तिचं दुःख. तिने कितीही नाही म्हटलं तरी मला जाणवतं की तिला माझ्या प्रत्येक गोष्टीने किती फरक पडतो. दिसून येतं की तिला माझ्याबद्दल काय वाटतं. सो आजपासून मी मायराला पहिला रुद्र होऊन दाखवेन. रुद्रने आता पहिल्यासारखं बनायचं ठरवलेलं असतं आणि तसं तो वागायला सुरुवात देखील करतो. तो रोज कॉलेजला जायला लागला होता. सगळे लेक्चर्स आणि प्रॅक्टिकल्स अटेंड करत होता. अभ्यासात मन लावत होता. फ्रेंड सर्कलसोबत हसू खेळू लागला होता. वंशसोबत देखील गार्डनमध्ये छान खेळायचा. त्याच्यातल्या या चांगल्या बदलामुळे सगळे खुश होतात.
मायराला देखील रुद्रमधले हे बदल जाणवले आणि त्यांचं समाधान तिच्या चेहऱ्यावर साफ साफ दिसून येत होतं. कधी कधी ते दोघे एकमेकांना बघून स्माईल पण करायचे. रुद्रच्या सेकंड सेमिस्टरची एक्झाम जवळ येते आणि तो जोमाने तयारीला लागतो. एक्झामचे सगळे पेपर्स रुद्रला छान जातात आणि त्याला कॉलेजला सुट्टी लागते. ह्यावेळी रुद्रचा ग्रुप फिरायला महाबळेश्वरला जातात. रुद्र देखील जातो. तो तिथे खूप एन्जॉय करतो आणि मध्ये मध्ये रुद्र वंशला मिस करतो. सुट्टी अजून बाकी असते म्हणून रुद्र गाण्याचा क्लास जॉईन करतो. रुद्रचं कॉलेजचं दुसरं नवीन वर्ष सुरू होतं. सगळे कॉलेजला येतात आणि कॅन्टीनमध्ये थोडा टाइमपास करून आपापल्या क्लासरूममध्ये जाऊन बसतात. रुद्र देखील कॉलेजला आला होता. थोड्या वेळाने मायरा त्यांच्या क्लासमध्ये येते. मायराला बघून सगळे जाम खुश होतात आणि ऑफकोर्स आपला रुद्र देखील. स्टुडंट्स म्हणतो, गुड मॉर्निंग मॅम. मायरा एक नजर रुद्रकडे टाकते तर रुद्र तिच्याचकडे पाहत असतो. दोघेही एकमेकांना क्यूट स्माईल देतात. मायरा म्हणते, good morning all of you. So कशी गेली एक्झाम आणि सुट्टी एन्जॉय केली की नाही? स्टुडंट्स म्हणतात, हो मॅम. रोहन म्हणतो, मॅम सगळे पेपर्स खूप छान गेले आणि सुट्टीत पण खूप एन्जॉय केला आम्ही. प्रियांका म्हणते, पण मॅम खरं सांगू का, तुम्ही लास्ट सेमला आम्हाला शिकवायला नव्हता तर आम्ही खूप मिस केलं तुम्हाला. मायरा रुद्रकडेच बघून बोलते. मायरा म्हणते, मी पण I mean तुमचा क्लास खूप छान आहे, मला पण आठवण यायची तुमच्या क्लासची. बाय the way माझ्याकडे एक गुड न्यूज आहे. I mean तुम्हाला ती न्यूज आवडेल की नाही ठाऊक नाही मला, पण आहे एक न्यूज. स्टुडंट म्हणतात, कोणती न्यूज? मायरा म्हणते, ॲक्च्युली प्रिन्सिपल सरांनी मला तुमची क्लास टीचर बनवलंय, सो हे पूर्ण इयर मी तुमच्या क्लासवर शिकवायला असेन. ही न्यूज ऐकून सगळे स्टुडंट्स आनंदाने ओरडतात. रुद्रचा तर आनंद तर गगनात मावेनासा झाला होता. अतुल म्हणतो, वा मॅम, ही तर भारी न्यूज आहे. I mean तुम्ही आमच्या क्लास टीचर म्हणजे आमची मज्जाच आहे. मायरा म्हणते, अरे हो जरा शांत व्हा, पण मी जरी तुमची क्लास टीचर असले तरी मी तुमच्याशी स्ट्रिक्टच वागणार आहे. सो नो मस्ती अँड नो टाइमपास. मायराचं हे बोलणं ऐकून सगळे हसू लागतात. मायराला पण स्वतःवरती हसू येतं. प्रियंका म्हणते, मॅम तुम्ही आणि स्ट्रिक्ट, तुमच्या इतकं प्रेमळ टीचर आजवर आम्ही कधी पाहिलं नव्हतं. तुम्ही खूप छान शिकवतात, पण त्याच्यासोबत तुम्ही आम्हाला खूप छान समजून पण घेतात. असं वाटतं तुम्ही आमच्या टीचर नसून फ्रेंड्सच आहात. रोहन म्हणतो, हो ना, आमचे प्रत्येक डाऊट तुम्ही छान क्लिअर करता. इतका हार्ड सब्जेक्ट होता फर्स्ट सेमिस्टरीचा, पण तुम्ही एकदम इझी करून शिकवलं. सगळे मायराचं कौतुक करत असतात आणि तिचं कौतुक ऐकून रुद्राला देखील खूप भारी वाटत होतं. तो काहीच बोलत नव्हता, पण त्याच्याही डोळ्यात मायराबद्दलचा आदर, कौतुक, अभिमान दिसत होता. आणि आता मायरा पूर्ण एक वर्ष त्याच्यासोबत असणार ह्या गोष्टीचा आनंद तर त्याला इतका झाला होता की त्याला काय करू आणि काय नको असंच वाटत होतं. रुद्रच्या कॉलेजच्या नवीन वर्षाची छान सुरुवात होते. त्यांच्या सेकंड सेमिस्टरचा रिझल्ट पण छान लागतो. रुद्र ह्या सेमिस्टरीमध्ये पण फर्स्ट आला होता आणि ह्याचा आनंद रुद्र आणि मायरा दोघांनाही झाला होता. मायरा त्यांचं अभिनंदन देखील करते. रुद्रला पण खूप आनंद होतो.